निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, काँग्रेसचं सरकार येईल, किंबहुना जिल्ह्यामध्ये देखील एक चांगलं वातावरण या जिल्ह्यामध्ये होतं. ठीक आहे, निवडणुकीमध्ये यश अपयश या सगळ्या गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागतं.
पण साहेब, जनतेला मान्य नाही का?
आपण गेले महिना झाला, गेले 5 वर्ष आपणही लोकांच्या मध्ये काम करतोय. ठीक आहे, आता जो निर्णय झालाय, लोकांनी जो निर्णय दिलाय, फक्त कोल्हापुरात दिलेला नाही, महाराष्ट्रामध्ये हा निर्णय झालेला आहे. त्याचे अनेक कारण आहेत, त्या कारणाचा आपण अभ्यास करूया. शेवटी राजकारण हे अविरत चालणारी प्रक्रिया आहे आणि त्यामुळं आज 2 पावलं मागं आलो म्हणजे पुढं 4 पावलं जाता येत नाही असं होईल. त्यामुळं आपण टेन्शन घेऊ नका. आता ठीक आहे, विरोधक मुद्दाम उचकवायचा प्रयत्न करतील, मुद्दाम आपल्या ऑफिस समोरनं करतील. आजचा दिवस आपण लोकशाही, आजचा दिवस आपण लोकशाही.